राज्यामधील लाडक्या बहिणींची अखेर प्रतीक्षा संपली असून राज्यामधील लाडक्या बहिणींना सकाळी पहिल्या टप्प्याचे वाटप सुरू झाले आहे. राज्यामधील या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पहिल्या टप्प्याचे 1,500 रुपये हे 2 मे रोजी जमा करण्यामध्ये आले आहेत. याबरोबरच 3, 4 आणि 5 मेपर्यंत एप्रिल आणि मे महिन्याचे दोनही हप्ते म्हणजे 1,500 अधिक 1,500 हे सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पुढील 2 ते 3 दिवसामध्ये जमा करण्यामध्ये येणार असल्याची मोठी माहिती राज्य सरकारकडून समोर येत आहे. याबरोबरच आज सकाळी या 5 बँक खात्यामध्ये थेट 3,000 रुपयांचे वितरण राज्य सरकारने केले आहे. तर मग असे कोणते 5 बँक खाते आहेत आणि या 5 बँक खात्यामध्ये थेट 3,000 रुपये जमा करण्यामागे नेमके कोणते कारण आहे याबद्दलची देखील सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळणार आहे. तसेच काल आपण आपल्या व्हिडिओमध्ये राज्यामधील सर्व लाडक्या बहिणींना एक आवाहन केले होते की तुमच्या बँक खात्यामध्ये जेव्हा पण हा हप्ता जमा होईल तेव्हा तुमच्या मोबाईलमध्ये प्राप्त झालेला मेसेज आम्हाला स्क्रीनशॉट काढून पाठवा आणि तशा प्रकारचे मेसेज देखील आम्हाला काल प्राप्त झाले. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की राज्यामधील अनेक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये काल संध्याकाळी म्हणजे 2/5/2025 रोजी संध्याकाळी 1,500 रुपये जमा झाल्याचे मेसेज हे प्राप्त झाले आहेत आणि हे मेसेज तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. Dear customer, DBT government payment of RS 3,000 रुपये हे राज्यामधील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट झाले आहे. तर दुसरीकडे अशा देखील काही लाडक्या बहिणींचे मेसेज आणि स्क्रीनशॉट आम्हाला प्राप्त झाले आहेत की ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये केवळ 500 रुपये आणि 1,000 रुपये राज्य सरकारने जमा केले आहेत. तर मग यामागे नेमके कोणते कारण आहे जे की राज्यामधील केवळ काहीच लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये राज्य सरकारने 500 रुपये जमा केले, तर काही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये चक्क 1,000 रुपये जमा केले, तर काही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये 1,500, तर थेट काही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये 3,000 रुपयांची आर्थिक मदत राज्य सरकारने जमा केली आहे. तर मग नेमके काय कारण असेल की काही लाडक्या बहिणींना काल 500 रुपये मिळाले, तर काही लाडक्या बहिणींना 1,000 रुपये, तर काही महिलांच्या बँक खात्यामध्ये थेट 3,000 रुपये देखील काल जमा झाले असल्याचे मेसेज प्राप्त झाले आहेत व त्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा देखील झाली आहे. तर मग नेमक्या कोणत्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना केवळ काल 500 रुपये मिळाले व अशा कोणत्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना काल थेट 3,000 रुपये आर्थिक लाभ हा एकाच वेळेस त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाला? तर मग असा हप्त्याच्या रकमेमध्ये नेमका भेदभाव का पाहायला मिळत आहे, यामागील प्रमुख कारण काय असू शकते व तुम्हाला जर 500 रुपये किंवा 1,000 रुपये किंवा तुमच्या बँक खात्यामध्ये 1,500 रुपये जमा झाले असतील तर तुम्हाला आणखीन 1,500 रुपये कशा प्रकारे मिळू शकतात हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. जर तुम्ही व्हिडिओ अर्धवट पाहिला तर तुम्हाला संपूर्ण माहिती पाहायला मिळणार नाही व तुम्हाला राज्य सरकारच्या अतिरिक्त लाभाचा फायदा देखील या ठिकाणी घेता येणार नाहीये. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की काल म्हणजे 2 मे रोजी राज्यामधील लाडक्या बहिणीची अखेर प्रतीक्षा संपली व काल दुपारपासून राज्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये या एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीलाच पाहिले असेल की थेट लाडक्या बहिणीच्या मोबाईलवर पैसे जमा झाले असल्याचे मेसेज राज्य सरकारकडून प्राप्त देखील झाले आहेत. म्हणजे राज्यामधील अनेक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये काल चक्क 1,500 रुपये प्रमाणे हप्त्याचे पैसे हे जमा देखील झालेले आहेत. परंतु महत्त्वाची गोष्ट ही आहे की ज्या महिलांना दर हप्त्याप्रमाणे 1,500 रुपये मिळाले किंवा ज्या महिलांना थेट 3,000 रुपये मिळाले ह्या महिला तर खुश आहेतच, परंतु ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये केवळ 500 किंवा 1000 रुपये मिळाले त्या महिलांमध्ये सध्या नाराजगी पाहायला मिळत आहे. म्हणजे ज्या महिलांना काल 1,500 रुपये प्रमाणे आर्थिक लाभ जमा झाला आहे त्या महिलांमध्ये खुशीचे वातावरण आहे, परंतु ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये काल केवळ 500 किंवा 1000 रुपयांची आर्थिक मदत जमा झाली आहे या महिलांमध्ये सध्या नाराजगी पाहायला मिळत आहे. आणि अशा महिला आमच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सातत्याने या प्रश्नांची उत्तरे मागण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि याच महिलांकडून आम्हाला सतत विचारण्यामध्ये येत आहे की नेमक्या कोणत्या कारणास्तव आम्हाला कमी हप्ता जमा झाला आहे व उर्वरित राहिलेला हप्ता आम्हाला मिळणार आहे का नाही, तसेच उर्वरित हप्ता मिळण्यासाठी आम्हाला काय करावे लागेल, कृपया याची सविस्तर माहिती द्या. आणि त्यामुळेच आजचा व्हिडिओ हा त्या महिलांसाठी आहे ज्यांना केवळ 500 रुपये, 1000 रुपये किंवा 1,500 रुपये खात्यावर मिळाले असतील आणि या महिला त्या महिलाप्रमाणे ज्या की मोजक्या महिला आहेत ज्यांना थेट 3,000 रुपयांचा लाभ मिळत आहे, या महिलांसारखा दर महिन्याला 3,000 रुपयांचा लाभ हा कशा प्रकारे मिळू शकतील, तर मग याची सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पुढे सविस्तरपणे पाहायला मिळणार आहे. तर मग लाडकी बहिणींनो, सुरुवातीला कमी लाभापासून सुरुवात करूया. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की ज्या महिलांना केवळ 500 रुपयांचा आर्थिक लाभ मिळाला आहे त्या महिलांनी एक गोष्ट समजून घेण्याची गरज आहे की त्यांना केवळ 500 रुपये या कारणामुळे मिळाले आहेत की त्या लाडक्या बहिणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सोडून आणखी इतर कोणत्या तरी राज्य सरकारच्या योजनेचा लाभ घेत आहेत, जसं की नमो शेतकरी महासन्मान निधी योजना किंवा इतर कोणती योजना ज्या योजनेमधून महिन्याला 500 रुपयांच्या वर आर्थिक लाभ हा वितरित करण्यामध्ये येतो. आणि त्यामुळे केवळ त्याच महिलांना या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या आर्थिक लाभाच्या पटीमध्ये अतिरिक्त 500 रुपये देऊन दुसऱ्या योजनेअंतर्गत मिळणारा प्रति महिना 1000 रुपये असा 1,500 रुपयांचा आर्थिक लाभ हा वितरित करण्यामध्ये येत आहे. म्हणजे ज्या महिलांना राज्य सरकारच्या इतर कोणत्याही योजनेअंतर्गत 1,000 रुपयांचा अतिरिक्त लाभ मिळत असेल त्या महिलांना आणखीन 500 रुपये देऊन महिन्याला 1,500 रुपयांचा आर्थिक लाभ हा त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येत आहे. म्हणजे ज्यावेळेस ही योजना सुरू करण्यामध्ये आली होती त्यावेळेस राज्य सरकारने जे आश्वासन केले होते की आम्ही राज्यामधील सरसकट महिलांना सरसकट लाभ देऊ, आता कुठेतरी या शब्दापासून राज्य सरकार मुकरताना आढळून येत आहे. याबरोबरच दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा कोणत्या महिला आहेत ज्यांना थेट 3,000 रुपये मिळाले व ते कोणत्या कारणास्तव मिळाले, तर मग राज्यामधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या परंतु काही कारणास्तव मागील हप्त्याला मुकलेल्या महिलांना हा एप्रिल महिन्याचा हप्ता 3,000 रुपयांचा वितरित केला गेला आहे. म्हणजे ज्या महिलांना मागील म्हणजे मार्च महिन्याच्या हप्त्याचा लाभ मिळाला नव्हता अशा महिलांना आता थेट या 2 महिन्याचे हप्ते म्हणजे एकत्र 3,000 रुपये वितरित करण्यामध्ये आले आहेत. तर मग तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की काही महिलांची eKYC अपूर्ण असल्यामुळे तर काही महिलांच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक नसल्यामुळे त्यांना गेल्या वेळेस लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा वितरित करण्यामध्ये आला नव्हता व त्याच महिलांना आता या एप्रिल महिन्यामध्ये एकाच वेळेस 3000 रुपयांचा लाभ हा राज्य सरकारने वितरित केला आहे. म्हणजे ज्या महिलांना मार्च महिन्याच्या हप्त्याचे वितरण करतेवेळेस त्यांच्या काही बाबी अपूर्ण असल्यामुळे आणि त्यांच्या खात्यामध्ये त्रुटी आढळून आल्यामुळे हा मार्च महिन्याचा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला गेला नाही आणि अशा महिलांनी आता त्यांच्या त्रुटी दुरुस्त केल्या असतील त्यावेळेस आता त्यांना या मार्च आणि एप्रिल महिन्याच्या दोन्ही हप्त्याचे पैसे ही एकत्र वितरित करण्यामध्ये येत आहेत. या व्यतिरिक्त अशा देखील काही महिला आहेत की ज्यांना गेल्या देखील महिन्याचा लाभ मिळाला होता व या देखील एप्रिल महिन्याचा लाभ थेट 3000 रुपये मिळाला. तर मग यामागे नेमके कोणते कारण असू शकते? तर आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितले आहे की राज्यामधील महिलांना 3, 4 आणि 5 मे पर्यंत या योजनेच्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत आणि हे पैसे केवळ एप्रिल महिन्याच्या लाभाचे नाहीत तर यामध्ये मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे देखील वितरित करण्यामध्ये येत आहेत. ज्यामुळे ज्या महिलांना काल 3000 रुपये मिळाले त्या महिलांच्या बँक खात्यामध्ये एप्रिल महिन्याचे 1500 रुपये आणि मे महिन्याचे 1500 रुपये असे एकत्र 2 महिन्याचे 3000 रुपये राज्य सरकारने जमा केले आहेत. आणि तुमच्या देखील बँक खात्यामध्ये पुढील येत्या 2 ते 3 दिवसामध्ये अतिरिक्त 1500 रुपयांचा आर्थिक लाभ हा राज्य सरकारकडून जमा करण्यामध्ये येऊ शकतो. आणि जर तुमच्या बँक खात्यामध्ये काल 1500 रुपयांचा आर्थिक लाभ जमा झाला असेल तर तुम्हाला काहीच घाबरण्याची गरज नाही आहे, कारण की येत्या 2 दिवसामध्ये तुमच्या देखील बँक खात्यामध्ये राहिलेल्या 1500 रुपयांचे वितरण हे करण्यामध्ये येऊ शकते. म्हणजे ज्या महिलांना काल 2 मे रोजी 1500 रुपयांचा आर्थिक लाभ त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाला असेल अशा महिलांना काहीच घाबरण्याची गरज नाही आहे, कारण की येत्या 3, 4 आणि 5 मे पर्यंत राज्यामधील सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये या एप्रिल आणि मे महिन्याचे एकत्र 3000 रुपये हे जमा करण्यामध्ये येणार आहेत. आणि अशा प्रकारचे एक अत्यंत मोठी अपडेट ही स्वतः राज्य सरकारने जाहीर केली आहे. तर मग यामधील दुसरी महत्त्वाची गोष्ट तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये कोणताच आर्थिक लाभ आतापर्यंत जमा झाला नसेल त्यांनी तात्काळ त्यांची eKYC पूर्ण करून घ्यायची आहे व त्यांची जी कोणती बँक असेल त्यांच्या बँकमध्ये भेट देऊन त्यांच्या बँक खात्याचे DBT status हे चेक करून घ्यायचे आहे. जेणेकरून जर तुम्हाला अद्याप देखील हप्ता मिळाला नसेल तर येत्या 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये हप्ता जमा करण्यामध्ये येऊ शकतो. तर मग अशा प्रकारचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.